शिक्षण विभागानं यावर्षी परीक्षाचा कालावधी जो आहे तो 8 एप्रिल ते 25 एप्रिलपर्यंत ठेवला आहे. जर पाहिलं तर यावेळेस भयंकर उन्हाळा सांगितलेला आहे आणि केंद्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं जो आदेश काढला आहे, त्या आदेशाचा संदर्भ देत महसूल विभागाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं शाळेतल्या विद्यार्थ्यांना उष्माघाताचा परिणाम होऊ नये म्हणून पेयजल, लिंबू सरबत वगैरे देण्यात यावं, त्याचबरोबर रूम्स ह्या वातानुकूलित ठरवण्यात याव्या असं सांगितलं आहे. आता जर पाहिलं तर बीड जिल्ह्यातल्या 1420 शाळांमध्ये वीज जोडणीच नाही आहे, त्यांना वीज पुरवठाच नाही आहे, त्यांना साधे पंखे नाही आहेत, पिण्याची व्यवस्था नाही आहे पाण्याची, तर लिंबू सरबत कसं देणार? शालेय पोषण आहारांतर्गत ज्या सुविधा सांगितल्यात त्यांनी, त्याच्यामध्ये तिखट मीठ जर असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा निधी वेळेवर उपलब्ध होत नाही, शिक्षकांना मारामार पडते. आता शिक्षकांना प्रश्न असा पडला की शाळेनं, शासनानं पत्रक तर काढलंय, मुलांना सरबत द्या, थंड पेय द्या. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये जवळपासच्या लिंबागणेश परिसरात पाहिलं तर जवळपासची जी खेडी आहे त्या खेड्यातली मुलं सायकलवर येतात ठिकाणी येतात शाळेमध्ये शिकायला वगैरे, आणि उन्हाळ्यामध्ये त्या विद्यार्थ्यांचं कसं होणार? त्या विद्यार्थ्यांना उष्माघाताने ते आजारी पडले, त्यांच्या परीक्षा बुडल्या, तर एकंदरीत कोण याकडे बघणार? म्हणजे एकंदरीत जर पाहिलं आपल्याला तर शिक्षण विभागाचा, शासनाचा, सरकारचा तुघलकी कारभार दिसून येतो. ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांकडे असेल किंवा ज्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे की शाळा त्या मोडकळीस आलेल्या खोल्या आहेत, शाळांना पिण्याचं पाणी नाही आहे, जवळपास बीड जिल्ह्यातल्या 327 शाळांमध्ये स्वच्छतेची सोय नाही आहे. या मूलभूत गरजांकडे लक्ष न देता शासन केवळ काहीतरी करायचंय म्हणून त्याप्रमाणे नवीन नवीन आदेश काढतंय. हा आदेश शाळेतल्या विद्यार्थ्यांना पेय देण्यात यावं हा अत्यंत अतार्किक, अव्यवहार्य आहे आणि केवळ याच्यामध्ये शासनानं जाहीरनामा करायचा, प्रसिद्धी करायची आणि काहीच ग्राउंड लेवल करायचं नाही असा प्रश्न आहे.